गिरीश कुबेर यांच्या विरोधात कार्यक्रमस्थळी संभाजी आरमारचे उग्र निर्देशने. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी सोयराबाई, शंभूपुत्र शाहू महाराज यांच्याबद्दल चुकीचे पुस्तक लिहिणाऱ्या गिरीश कुबेर या लेखकाच्या विरोधात संभाजी आरमारने कार्यक्रमस्थळी उग्र निर्देशने केली. गिरीश कुबेर सोलापुरात येणार असल्याची माहिती संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. या अनुषंगाने संभाजी आरमारच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन गिरीश कुबेर याला चपलाचा हार घालण्यात येणार होता. या कार्यक्रमस्थळी आज गनिमी वाक्याने संभाजी आरमारचे दोन कार्यकर्ते गेले असता पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर दोन कार्यकर्त्यांना फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ताब्यात घेण्यात आले. यामुळे संभाजी आरमारच्या सर्व मावळ्यांनी कार्यक्रमस्थळी घेराव घालत निषेध नोंदवत घोषणाबाजी करत उग्र निर्देशने केली. यावेळी संभाजी आरमारच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. या आंदोलनात कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, जिल्हा संघटक अनंतराव नीळ, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद जगताप, शहर प्रमुख शशिकांत शिंदे, उपशहर प्रमुख सागर ढगे, विद्यार्थी प्रमुख सोमनाथ मस्के, संतोष कदम, राज ढवेवाले, सुधाकर करणकोट, मल्लिकार्जुन पोतदार, नवनाथ मस्के, राजू रच्चा, विक्रांत शेंडगे, विकी टेंगळे, मयूर वाघमोडे, राज जगताप यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
लेखक गिरीश कुबेर याने त्याच्या Renaissance State The Unwritten Story Making of Maharashtra या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक लिखाण केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या आईचा म्हणजे राजमाता सोयराबाई राणीसाहेबांचा खून केला होता, अशा पद्धतीची चुकीची मांडणी त्यांनी या पुस्तकातून केलेली आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजी महाराजांकडे मुत्सद्देगिरीचा अभाव होता अशी विकृत मांडणी देखील त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून केलेली आहे. वास्तविक पाहता छत्रपती संभाजी महाराज किती पराक्रमी होते, ज्ञानी होते, विद्वान पंडित होते, मुत्सद्दी होते, हे अनेक लेखकांनी सप्रमाण त्यांच्या लिखाणातून सिद्ध केलेलं आहे. असं असताना केवळ जातीय द्वेष भावनेतून गिरीश कुबेरांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात गरळ ओकलेले आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या नवव्या वर्षी आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कैदेत राहिले, अशा संभाजी महाराजांबद्दल चुकीचं लिखाण करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. त्यासोबतच गिरीश कुबेर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जातीय द्वेषभावनेतून बाजीराव पेशवे यांच्यासोबत केलेली आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचीच होऊ शकते. मात्र कुठेतरी जातीय तेढ वाढवणे, धार्मिक दंगली घडवणे अशा वाईट हेतून गिरीश कुबेर यांनी हे लिखाण केलेलं आहे. त्यांच्या लिखाणामुळे करोडो शिवभक्तांच्या भावना दुखावलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान झालेला आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं आम्ही अशा विकृत लेखकावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी आणि त्याच्या पुस्तकावर बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र सरकारकडे केली होती. फौजदार चौडी पोलीस स्टेशनला रीतसर तसा फिर्यादी अर्ज देखील दिलेला होता. मात्र पोलीस प्रशासनानं, महाराष्ट्र सरकारनं संभाजी आरमारच्या शिवभक्तांच्या या दुखलेल्या भावनांकडे दुर्लक्ष केलं आणि आज गिरीश कुबेर कुठल्या तरी संस्थेच्या कार्यक्रमासाठी सोलापुरात आला असताना संभाजी आरमारच्या वतीनं गिरीश कुबेरला चप्पलचा हार घालणार असा इशारा देण्यात आला होता. मात्र काल पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम आणि पोलीस उपायुक्त बापूसाहेब बांगर यांनी बैठक घेऊन अशा पद्धतीचं आंदोलन करू नये अशी संभाजी आरमारकडे विनंती केली होती. मग संभाजी आरमारनं आता तरी पोलीस प्रशासनानं गिरीश कुबेर याच्यावर गुन्हा दाखल करावा, आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ असं सांगितलं. इतकं होऊनही पोलीस प्रशासनानं गिरीश कुबेरवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे संभाजी आरमारच्या दोन मावळ्यांनी गनिमी काव्यानं बालाजी सरोवरमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्या दोन मावळ्यांना ताब्यात घेतलं. संभाजी आरमारचे जिल्हा प्रमुख गजानन जमदाडे आणि जिल्हा संघटक संजय सरवदे यांना विश्वासानं फौजदार चौडी पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं की आम्ही गिरीश कुबेर याच्या विरोधात तुमची फिर्याद घेऊ. मात्र पोलिसांनी विश्वासघात करून फिर्याद घ्यायचं सोडून आमच्या जिल्हा प्रमुख आणि जिल्हा संघटकाला त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. त्यानंतर संभाजी आरमारचे पाच पन्नास कार्यकर्ते संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली ज्या ठिकाणी